या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट, कृषी मंत्री डायरेक्ट बोलले, पीएम किसान योजनेचा हप्ता वाढणार आहे का नाही या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट हाती आलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण पाहू शकता, pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिले जाणाऱ्या 6,000 रुपये वार्षिक अर्थसहाय्याची रक्कम वाढवण्याची सध्या कोणताही प्रस्ताव नसल्याचं केंद्र सरकारकडून संसदेत स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना PM किसानच्या रकमेत वाढ करून 8 ते 12 हजार करण्याचा निर्णय घेण्यात असल्याची चर्चा होती, परंतु या चर्चेंना आता पूर्णविराम मिळाल्याची माहिती मिळत आहे. या ठिकाणी कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी आज संसदेच्या पटलावर या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. तसेच या योजनेअंतर्गत महिला शेतकऱ्यांसाठीही रक्कम वाढवण्याचा प्रस्ताव विचाराधीन नसल्याचं कृषी मंत्री मुंडा यांनी या लेखा प्रश्नाच्या उत्तरात स्पष्ट केलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरात एकही चर्चा होती की pm किसान योजनेचा हप्ता वाढणार आहे किंवा नाही, तर याच्यातून आता स्पष्ट झालेलं आहे की pm किसान योजनेचा हप्ता वाढणार नाही, 6,000 रुपयेच राहील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.